हाय हॅलो नमस्कार, तुमचे स्वागत आहे Ashwini fashion या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, इथे आपण 4 ते 5 वर्षाच्या मुलीसाठी आपण फ्रॉक शिवणार आहोत. तर हे आहे मेन फॅब्रिक. आता मेन फॅब्रिक हे माझं पूर्ण टोटल 2.5 मीटर आहे आणि हे आहे अस्तर. हे अस्तर आहे 2 मीटर. तर आपल्याला एवढं काय लागणार नाही आहे. 1.5 मीटर, 1.5 ते 2 मीटरच्या आसपास आपल्याला पूर्ण राऊंडवाला आपल्याला शिवायचा आहे. म्हणजे जो अम्ब्रेला कट आहे त्या पद्धतीचा आपल्याला शिवायचा आहे. मग त्यासाठी कापड थोडं आपल्याला एक्स्ट्राच लागतं. तर हे मी ऑनलाईन मागवलं होतं, तर त्यातलं 5 मीटर पूर्ण मागवलं होतं, तर त्यातलं 2.5 मीटर हे शिल्लक राहिलेलं आहे. तर हे 2.5 मीटर आता तुम्हाला सांगते, त्यासाठी आपल्याला अम्ब्रेला कट शिवायचा आहे. तर इथे आपल्याला बघा कमरेपर्यंतचं माप तुम्हाला मी सांगते पहिली. तर हे 4 फोल्डमध्ये केलेलं आहे कापड. तर बघा 4 फोल्डमध्ये बंद बाजू ही आपल्याकडे करायची. तर बंद बाजू ही मी माझ्याकडे करून ह्याची कमरेपर्यंतची उंची घेणार आहे 10.5 इंच. बघा 10.5 इंच. इथून आपल्याला घ्यायचं आहे 4 पॉईंट म्हणजे 4.75पर्यंत, 4.75 घ्यायचं आहे, म्हणजे 4.75 इंच आपल्याला पूर्ण हा शोल्डर घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला गळा रुंदी घ्यायची, गळा उंची आहे ती घ्यायची आपल्याला 2 इंच. तसंच आपल्याला इथे मुंडा घ्यायचा आहे. बघा मुंडा 5 इंच मी मुंडा घेते. इथे गळा खोली जी आहे ती आपण घ्यायची 4 इंच आणि इथून 2 इंच घेते मी. इथे तुम्हाला गळ्याला पाहिजे तो तुम्ही आकार देऊ शकता. तर इथे मी पानगळ्याचा आकार देते. बघा पानगळ्याचा आकार दिलाय. त्यानंतर आता छाती आहे 26 इंच. 26चा आपल्याला चौथा भाग घ्यायचा आहे, म्हणजे मी इथे 6.5 इंच घेते आणि इथे आपल्याला शिलाई मार्जिन 1 इंच घ्यायचं आहे. त्याचबरोबर इथे मी 6 इंच घेते. 24 इंच आपली कमर आहे आणि इथे शिलाई मार्जिनसाठी एक्स्ट्रा 1 इंच, 1 ते 1.5 इंच तुम्ही घेऊ शकता. तर हे बघा इथे आपल्या अशा पद्धतीने आहे. मार्जिन मार्किंग करून घ्यायची. 1 इंचावर आपल्याला मुंडा घ्यायचा आहे. बघ आपला जो आपला मागच्या मुंड्याचा आकार आहे तो आपल्याला देऊन घ्यायचा आहे आणि इथे आपल्याला 0.25 इंचावर खाली पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा. तर हे मी पूर्ण अशा पद्धतीने साईडने कटिंग करून घेते.
बघा हे आपल्याला अशा पद्धतीने पहिलं मी साईडने पूर्ण कटिंग करून घेते. हे बघा, त्यानंतर आता बघा काय करायचं आहे, इथून आपल्याला आहे ना बघा आता हे थोडंसं आता इथून वरती आपल्याला अर्धा इंच घ्यायचं. बघा इथून वरती अर्धा इंच आणि अशा पद्धतीने आपल्याला तिरकी एक लाईन मारायची, अर्धा इंच घेऊन तिरकी एक, म्हणजे जो बेबीचा फ्रॉक आहे तो आपला व्यवस्थित असा कमरेला बसतो, त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचे. आता हे दोन भाग झाले आपला आणि मागचा आणि पुढचा. तर मी इथे मागचा भाग साईडला काढून ठेवलाय आणि पुढचा भाग आपल्याला व्यवस्थित अशा पद्धतीने ठेवून गळा कट करून घ्यायचा आहे. हे बघा इथे मी पानगळा अशा पद्धतीने कट करून घेतलाय. त्याचबरोबर इथे 2 इंच घेते आणि जी आपली गळा खोली आहे ती 3 इंच घेऊ आपण. आणि मी इथे हे बघा अशा पद्धतीने आणि इथे आपल्याला गळ्याला गोलाकार देऊन घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने मागचा गळासुद्धा मी कट करून घेतलाय. आता इथे बघा आता अस्तर मी पूर्ण ओपन करून घेतलेलं आहे बघा पूर्ण. त्यानंतर आपल्याला ही पहिली घडी घालून घ्यायची. आता तुम्हाला जर मोठ्यांसाठी सुद्धा फुल आंब्रेला म्हणजे ड्रेस पाहिजे असेल फुल आंब्रेला, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही ही अशाच पद्धतीची घडी घालू शकता. तर बघा इथे मी अशा पद्धतीने फोल्ड करून घेते म्हणजे त्रिकोणमध्ये. बघा अस्तरमध्ये आपल्याला फुल आंब्रेला नाही घ्यायचं, अस्तरमध्ये आपल्याला कमीच घ्यायचं आहे. आता त्यासाठी पहिलं बघा तुम्हाला सांगते, आता हा जो मापाचा आपला फ्रॉक आहे तर आता इथून आपली इथपर्यंत आपण मार्किंग केलेलं आहे, इथून आपलं कटिंग करून झालं आहे. आता हा खालचा जो भाग आहे तो आपल्याला कटिंग करायचा आहे. तर आता बघा ह्याची उंची मी मोजून घेते. आता खाली आपल्याला पिको करायचं आहे, इथे मी टिप मारून घेतली.
तर इथे बघा 16.5 इंच आहे. आता 16.5 इंच तर ह्याचं आपल्याला अशा पद्धतीने मोजून घ्यायचं आहे. बघा मी आता पहिल्यांदा आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे, म्हणजे हे पूर्ण आपल्याला ह्या घडीमध्ये बसतंय का नाही त्यासाठी. हे बघा ही अशा पद्धतीची मी घडी घेतली बघा, आणि कमरेचा जो भाग आहे ना तो आपल्याला अशा पद्धतीने घ्यायचा आहे. आता हे 16.5 इंच आहे. बघा मी पुन्हा एकदा बघते, एकदा 16.5 म्हणजे आपल्याला घ्यायचं आहे 17.5 इंच. आता इथून खाली आपलं 17.5 इंच झालं पाहिजे. आता आपली पुढची जी उंची होती, आपण जी मार्किंग केली होती 10.5 इंच, तर 10.5 इंच सोडून म्हणजे 9.5 इंचच आपल्याला लागणार आहे, 9.5 इंच आणि 1 इंच आपण एक्स्ट्रा घेतलं होतं, ते 9.5 इंच आपल्याला सोडून खाली आपल्याला 16.5 17 17.5 इंच आपल्याला घ्यायचं आहे. तर इथे बघा 17.5 इंच, इथं 9.5 इंचावर मी टेप ठेवला आहे बघा. इथे जे आपण मार्किंग केले 9.5 इंचावर, तिथून खाली आपल्याला सॉरी तसं नाही, हे काय करायचं आहे, पूर्ण फ्रॉकची आपल्याला उंची घ्यायची. आता इथे बघा मी फ्रॉकची तसं तुम्ही घेतलं तरी चालेल. तर हे झाले आपले 26.5, 26.5मधून आपल्याला 9.5 वजा कट करायचे. बघा इथे मी 9.5 ठेवलं आणि ते 26.5, 26.5 आणि 27.5. तर हे आपलं थोडंसं आपल्याला कापड हे वाढवावं लागणार आहे, कारण जे खाली आहे बघा हा जो खालचा आहे तो कमी आहे. बघा ह्याची घडी थोडीशी वाढवते, आपल्याला किती लागणार आहे 27.5 इंच. मग इथे थोडासा कमी पडतोय, तर इथे मी वाढवते थोडंसं. बघा आता ही आपली घडी आहे ना, ही थोडीशी आपल्याला पुढच्या साईडला घ्यायची. त्यांनी काय म्हणजे हे बघा, त्यानंतर पुन्हा आपल्याला अशा पद्धतीची घडी टाकायची. बघा मी पुन्हा त्रिकोणी अशी घडी घालून घेतली. आता पुन्हा आपल्याला काय करायचं आहे, ह्याने काय होतं आपला कपडासुद्धा वेस्ट होत नाही जास्त. अशा पद्धतीचं एखाद्या वेळेस जर जास्त कपडा जर शिल्लक राहिला असेल किंवा मदर डॉटरचा ड्रेस असेल तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा हे करू शकता. तर हे अशा पद्धतीनेच माप घ्यायचं. ह्याने काय होतं आपलं कमरेलासुद्धा व्यवस्थित जो घेर आहे तो व्यवस्थित आपला येतो. तर इथे बघा मी 9.5 इंचावर टेप ठेवला आहे आणि खाली आपली पूर्ण उंची आहे ती 28.5 इंच. तर खाली तसंच आपल्याला 28.5वर मार्किंग करायचं आहे. हे बघा तुम्हाला दिसत असेल इथे 8.5 म्हणजे आपली तयार होती 27.5, 1 इंच आपण एक्स्ट्रा घेतली म्हणजे मी 28.5वर एक मार्किंग करते. बघा इथे 28.5 इंचावर एक मार्किंग केली. त्याचबरोबर इथूनसुद्धा आपल्याला ह्या साईडला सुद्धा आपल्याला टेप ठेवायचा आणि इथून पण आपल्याला 28.5 इंचावर मार्किंग करायची. हां, आता हे दोन्ही साईडला आपण मार्किंग केली ना, आता हे आपल्याला ह्या टोकापासून मोजून घ्यायचं आहे. बघा ह्या टोकापासून मी अशा पद्धतीने मोजून घेते. आता हे किती आपलं 27 इंच, तर 27वर आपल्याला प्रत्येक ठिकाणी ह्याच कोपऱ्यावरचा टेप हलवायचा नाही, फक्त आपल्याला इकडचा टेप हलवायचा आहे. अशा पद्धतीने मी पूर्ण 27 इंचावर एक मार्किंग करून घेते. प्रत्येक ठिकाणी आपण जर डॉट दिले तर आपल्याला जो आपला शेप आहे तो सुद्धा आपला व्यवस्थित येतो. बघा आता ह्याला असा गोल आकार देऊन घ्यायचा आपल्याला. बघा हे जे डॉट डॉट आहे ते आपल्याला फक्त जोडून घ्यायचे. हे बघा हे अशा पद्धतीने. आता हे मी पूर्ण कट करून घेते. बघा हा पहिला भाग मी कट करून घेतला, त्यानंतर आपल्याला हा भाग कट करून घ्यायचा आहे. बघा आता हा आपला पूर्ण कट झाला आहे. तर इथे मी हा भाग ओपन केला आहे, ह्या साईडने आपला डबल फोल्ड आला आहे आणि हा इकडचा मी कट करून घेते. तर हा झाला आपला फक्त जो आपला छोटा घेर असतो ना, फुल नाही, हाफ आंब्रेला कटचा हा घेर झाला. तर अस्तरचा आपल्याला हाफ आंब्रेलाच कट घेरमध्ये करायचा आहे. आता मी हे फॅब्रिक घेते, जे मेन फॅब्रिक आहे ते मी घेते. बघा आता त्याचं काय करायचं आहे आपल्याला, पहिल्यांदा जो मागचा आणि पुढचा भाग आहे तो मी पहिला कट करून घेते. आता ह्याची डिझाईन उभी आहे, डिझाईनकडे एक लक्ष द्यायचं. ह्याची डिझाईन बघा उभी आहे, मी तर उभीच बघते.
तर बघा हे चार ह्याच्यामध्ये मी घडी घालून घेतली चार फोल्डमध्ये. जसं आपण अस्तरची घडी घातली तशीच मी ह्याची घडी घातली. आता ह्याची डिझाईन उभी आहे म्हणून मी ह्या अशा पद्धतीने ठेवते, नाही तर असं जरी मला ठेवलं असतं आलं असतं पण हे आडवी डिझाईन झाली असती, पण मी अशी ठेवते, अशी माझी बस्ती आहे. तर बघा पहिलं हे जे साईडचं आहे ते व्यवस्थित एका लेवलमधून करून घेते. हे बघा, हे बघा अशा पद्धतीने मी ठेवलेलं आहे. आता त्याच्यानंतर हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे आणि हे जो मधी आहे तो पण मी कट करून घेते. तर हा झाला आपला दोन्हीमध्ये आपले पार्ट बसू शकतात, म्हणजे बसतील. हे बघा हे दोन्हीसुद्धा मागचा आणि जो पुढचा आहे तो भाग दोन्ही बसतील आपले. तर हे आपण साईडला ठेवूया. तर हे मी साईडला ठेवते. त्यानंतर आता आपल्याला फुल आंब्रेला, आता हे जे आपल्याला घडी कशी घालायची ते एक दाखवते तुम्हाला. ह्याची पूर्ण आपल्याला चौकोनी घडी घालून घ्यायची. आता चौकोनी घडीमध्ये बसतंय का नाही ते बघायचं आपल्याला. बघा आता ह्याची मी चौकोनी घडी घातली. बघा इथे एक बंद बाजू आहे आणि इथे एक बंद बाजू आहे. ह्या दोन बंद बाजू, इथं पूर्ण बंद बाजू आहे, चारी ह्याची इथं बंद बाजू आहे आणि पुढे समोर आहे ते आपले आहे ओपन बाजू दोन आणि खाली एक दोन, अशी चौकोनी घडी घालून घ्यायची. त्यानंतर कोणताही मागचा किंवा पुढचा पार्ट कोणताही एक उचलायचा. बघा कोणताही एक आपल्याला उचलायचा आणि मग ह्याचे बघा अशा पद्धतीने एक घडी घातली. हे बघा ही अशा पद्धतीने एक घडी घातली आणि पुन्हा अजून एक घडी घालायची. म्हणजे आपण म्हणतो छातीचा चौथा भाग, त्याप्रमाणे ते काय करायचं आपल्याला इथे ह्या कोपऱ्यापासून आपल्याला इथे एक मार्किंग करून घ्यायची.
आणि तसंच ह्या कोपऱ्यापासून पुन्हा इथे खालच्या साईडला एक, म्हणजे दोन्ही बंद साईडला मार्किंग करून घ्यायची. बघा पुन्हा एकदा सांगते, मी बंद साईडकडनं मी मार्किंग केलेली आहे. हा जो कोपरा आहे तो बंद साईडचा कोपरा आहे, त्या साईडनेच आपल्याला मार्किंग करायची आहे. आता आपली पूर्ण उंची किती, आता आपण ह्याला किती घेतलं होतं 28.5 इंच, त्याच्यापेक्षा आपल्याला 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचे. आता ह्याची पूर्ण उंची होती आपली बघा 26.5 इंच, आपण घेतलं होतं 27.5 इंच, तर 27.5 इंचा 26.5 आपलं हे होतं म्हणजे तयार होती. तर आपण 26.5पेक्षा 2 इंच एक्स्ट्रा घेणार आहे, म्हणजे 27.5 28.5, 29 इंच तुम्ही घेतलं तरी चालेल. तर इथे मी 27.5, आता हे 9.5 इंच आपल्याला वजा करायचे आहेत ह्या टोका. बघा इथे जे मार्किंग केले तिथून 9.5 इंच, तिथून पुढं आपल्याला मार्किंग घ्यायचं. आता हे 28 इंच बरोबर बसते आपलं, तर मी इथे 28 इंचावर एक मार्किंग करते, बघू शकता तुम्ही. बघा आता हे 9.5 इंच, त्यानंतर इथे 28 इंच, तसंच आपल्याला आता हे आता आपल्याला ह्या टेपकडून इथून मोजायचे बघा, आणि हे आपलं आहे 18.5 इंच. आता इथून 22 इंच. आता प्रत्येक ह्या कोपऱ्यापासून आपल्याला प्रत्येक ठिकाणी 22-22 इंचावर एक मार्किंग करत जायचे. बघा इथे सुद्धा मी 22 इंच. आता खालच्या साईडला आपल्याला पिको करायचं आहे म्हणून इथे सुद्धा 22 इंच, त्यानंतर इथे सुद्धा आपल्याला घ्यायचं आहे 22 इंच. बघा आता ह्याला पूर्ण मला वाटते 1.5-2 मीटर ह्याला कपडा लागला असेल. बघा जे मेन फॅब्रिक आहे ते 1.5-2 मीटर ह्याला लागलं आहे, कारण आंब्रेला कट म्हटलं की ह्याला फॅब्रिक जास्त लागतं. जे हे मार्किंग आहे ते मी अशा पद्धतीने बघा. त्यानंतर आपल्याला आता हा कट करायचा आहे पहिला, आणि हा आपला असा गोलाकारमध्येच आला पाहिजे. त्यानंतर बघा मी हा कट करून घेते.
बघा आता ही आपली पूर्ण फुल अम्ब्रेलाची आपली ही कटिंग झालेली. बघा आता ह्याचे चार भाग हे बघा अशा पद्धतीची ही पूर्ण कटिंग. हा एक पुढचा भाग आणि हा आपला आहे मागचा. बघा आता हे आपलं आहे, हे बंद बाजू, ही मागच्या आणि पुढची बाजू वेगवेगळी करायची आपल्याला. आता कधी कधी आपली वेगळी होती, जर खूपच मोठं माप असेल तर वेगळी होती, तर ही आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायची. इकडच्या साईडने पण कट करून घ्यायची. तर ही पूर्ण आपली अम्ब्रेला ड्रेसची कटिंग झालेली आहे. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.